आणि बहुप्रतीक्षित मेट्रोबद्दल उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी काय म्हटलंय पाहूयात.
पुण्यामधली मेट्रो कधी धावेल हे तुम्ही जरी राज्याचे प्रमुख झाला आत्ता तरी तुम्ही सांगू शकत नाही. मी खोटं नाही सांगत. मलाही खूपदा वाटतं तुम्ही ज्यावेळेस सांगत असताना हे असं झालं पाहिजे, हे तसं झालं पाहिजे, मला वाटतं त्याला एकदा राष्ट्रवादीच्या कोट्यातनं मंत्री करावं आणि ती डिपार्टमेंट त्यांच्याकडे द्यावं. म्हणजे तुमचा तो अधिकार आहे, मी मानीन. पण मला मी खरंच सांगतो, मी ह्या बापूंना, विशालला, सुभाषला विचारा, मी इतका तडकाफडकी आत्ता पण त्यांनी तीन चार गोष्टी मला सांगितल्या. एक होतं नवल्यांच्याकडचं काम, एक होतं प्रभाकर देशमुखचं काम, एक होतं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी प्लॅनिंगकडचं काम आणि एक होतं चंद्रकांत दळवीचं काम. मी मीटिंग घेत होतो, त्या एक तासाच्या मीटिंगमध्ये मी चौघांना चौघांना तिथल्या तिथं फोन केला आणि सूचना दिल्या, ह्यांच्या देखत दिल्या का नाही बघा. मलाही वाटतं ना की वेळेचं महत्व आम्ही पण पाळतो ना. आम्ही पण आज पाचला येता येणार नाहीत, बारा वाजता लक्षात आलं, म्हणलं पहिलं कळवा साडेपाचला येतोय. अजिबात म्हणलं कुणाला अंधारात ठेवू नका. इतकं करतोय. खरंच मला अद्वय वाटतं की खूप लवकर ही कामं व्हावीत.
पुण्यात झालेल्या एका पत्रकार परिषदेत महाराष्ट्र पंच्याऐंशी टक्के भारनियमन मुक्त असल्याचा दावा अजित पवारांनी केला.
तुम्हाला.